प्रतिष्ठित श्रीमंत घराण्याची सून आणि आशियातील एका भव्य स्पर्धेत सर्वात सुंदर स्त्री म्हणून गौरवलेल्या tanvi vasta या महिलेला अवदसा सुचली. सेवेचा मुखवटा लावून तिनं वृद्धांना लुटण्याचा उपक्रम सुरू केला. सेंट्रल बँकेच्या व्यवस्थापकाची तिला साथ मिळाली. मग दोघांनी मिळून अतिशय शिताफीनं वृद्धांना गंडा घालण्याचा उद्योग सुरू केला. पण म्हणतात ना, तुम्ही सदा सर्व काळ सर्वांना मूर्ख बनवू शकत नाही. एका वृद्ध महिलेच्या नजरेत ही गोष्ट आल्यानंतर त्याचा भांडाफोड झाला. आता पोलिसांनी बँक व्यवस्थापकासह त्या सुंदरीला तुरुंगात डांबलंय. तर या प्रकरणात एक police निरीक्षक देखील गोत्यात आलाय. नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. अशिक्षितपणा, गरिबी, बेरोजगारी आणि स्पर्धात्मक जगामुळं लोक चोरीच्या मार्गाला लागतात असं गृहीतक प्रसिद्ध अमेरिकन शास्त्रज्ञ विल्यम ओगबर्न यांनी साधारण एकोणीसशे सत्तावीस साली मांडलं होतं. पण कुडचडेच्या tanvi vastaनं त्यांचं हे गृहीतक मोडून काढले. घरी श्रीमंती असताना, एका बँकेत सेवा करण्याची संधी असताना आणि सौंदर्यवरती स्पर्धेचा किताब मिळवला असताना देखील लोकांना गंडवण्याची दुर्बुद्धी तन्वीला झाली. त्यापुढचा कहर म्हणजे राष्ट्रीय बँकेच्या व्यवस्थापक पदावर काम करणाऱ्या आनंद जाधव यानं तिला साथ दिली. त्यामुळं गुन्हेशास्त्राच्या अभ्यासकांना आता अशा मानसिकतेचा नव्यानं अभ्यास करून गृहीतकं मांडावी लागणार आहेत. तन्वीनं दोन हजार बावीस साली मिस एशिया पॅसिफिक स्पर्धेत सर्वात सुंदर स्त्री म्हणून किताब मिळवला. ग्लॅमर पीपल्स चॉईस स्पर्धेतही तिनं चमक दाखवली. त्यानंतर vision India service private limited संस्थेच्या माध्यमातून तिला कुडचड येथील सेंट्रल बँकेत प्रतिनिधी म्हणून सेवा करण्याची संधी मिळाली. बँकेकडं ग्राहकांना आकृष्ट करण्यासाठी आणि बँकेचा विकास करण्यासाठी व्हिजन इंडिया कंपनीनं तिला प्रतिनिधी म्हणून नियुक्त केलं होतं. पण तिनं बँकेच्या व्यवस्थापकाला भुरळ घालून बँकेच्या वृद्ध खातेधारकांना गंडवण्याचा उपक्रम सुरू केला. ही तन्वी आधार नसलेल्या किंवा अत्यंत अडचणीत असलेल्या वृद्धांना टार्गेट करायची, त्यांच्या घरी जाऊन जवळीक साधायची, नंतर त्यांचे दागिने आणि खात्यावरील पैसे अतिशय चालाखीनं गायब करायची असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही तन्वी काही वयस्क आणि कमी शिकलेल्या खातेधारकांच्या घरी जाऊन त्यांची दिशाभूल करायची. तुमच्याकडील लाखो रुपये कायम ठेव अर्थात एफ डी म्हणून बँकेत ठेवू शकता असं सांगून पैसे घ्यायची. त्या एफ डीचं प्रमाणपत्र देखील द्यायची किंवा दागिने लॉकरमध्ये सुरक्षित राहतील असं सांगून त्यांना भुलवायची आणि त्याचं देखील प्रमाणपत्र देऊन दागिने बँकेत ठेवायची. या प्रमाणपत्रांवर व्यवस्थापक सही आणि शिक्का मारायचा. पण आता ती प्रमाणपत्र बनावट असल्याचं देखील उघडकीस आल्यानं व्यवस्थापक आणि तन्वी यांची बनवाबनवी समोर आली. खातेधारकांनी दिलेले दागिनेही परस्पर लाटून त्या जागी बनावट दागिने ठेवल्याचं आता आढळून आलंय. तन्वीनं दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी व्हडलेमळ काकोडा इथं राहणाऱ्या रोझालिना कोरिया अँथनी डायस यांच्याशी संपर्क साधला. त्यांना पंचवीस लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने बँकेत ठेवण्याचा सल्ला दिला. त्यानुसार रोझालिना यांनी दागिने तिच्यामार्फत बँकेत ठेवले.
पण अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जेव्हा रोझालिना दागिने नेण्यासाठी आल्या तेव्हा लॉकरमध्ये बनावट दागिने असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. आणखीन एका तक्रारदाराच्या संमतीशिवाय मोबाईल बँकिंगद्वारे तक्रारदाराच्या खात्यातून अंदाजे पाच लाख पन्नास हजार रुपये तन्वीनं स्वतःच्या खात्यात वर्ग केल्याचं आढळून आलंय. याविषयी ग्राहकांनी बँक व्यवस्थापकाकडे तक्रार केली असता त्यानं टंगळमंगळ सुरू केली. शेवटी कुडचडे police स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली, पण तिथले police निरीक्षक वैभव नाईक यांनी देखील तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. या प्रकाराची गंभीर दखल घेऊन त्यांना तिथून हटवण्यात आलं असून दक्षिण गोव्याच्या राखीव police दलात हजेरी लावण्याचा आदेश अधीक्षक सुनीता सावंत यांनी दिलाय. आता त्यांच्या पदाचा ताबा तूर्त तुकाराम सावंत यांच्याकडे देण्यात आलाय. त्यांनी या प्रकरणाचा तपास करून तन्वीनंतर आनंद जाधव यालाही तुरुंगात डांबले. दरम्यान गेल्या दोन महिन्यांपासून लोकांना कोट्यवधींचा चुना लावण्यात गोव्यातील महिलांचा वाढता सहभाग हा चिंतेचा विषय बनलाय. अठ्ठ्याण्णव टक्के साक्षरता असलेल्या गोव्यातील महिलांचं गुन्हेगारीतील हे सबलीकरण रोखण्यासाठी तोडगा काढणं काळाची गरज बनले असं म्हटल्यास गैर ठरणार नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.